निसर्ग मित्र समिती व देसडला पारख, गुगळे, राका, लोढा, छाजेड, दर्डा ग्रुपतर्फे अंदमान निकोबार येथे वृक्षारोपण व स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन. महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कारप्राप्त निसर्गमित्र समितीचे संस्थापक अक्षय प्रेमकुमार आहिरे, धुळे जिल्हा निसर्गमित्र समिती शाखा साक्री तालुक्याचे कार्याध्यक्ष व प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख, सौभाग्यवती मंगला पारख व त्यांचा ग्रुपचा अंदमान निकोबार दौऱ्यात कोरल रीफ रिसोर्ट, विजयनगर, स्वराज्य द्वीप, अंदमान निकोबार येथे मंगळवार दिनांक 7/1/2025 रोजी सुरेश पारख, सौभाग्यवती मंगला पारख व मान्यवरांच्या शुभहस्ते सुपारीच्या रोपाचे वृक्षारोपण करण्यात आले. सौभाग्यवती मंगला पारख यांनी सर्वांना वृक्षप्रतिज्ञा दिली व झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा, अंधश्रद्धेपासून दूर रहा, व्यसनमुक्त व निरोगी रहा, रक्तदान करा हे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिसॉर्टचे मॅनेजर बिमल रॉय होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश पारख, सौभाग्यवती मंगला पारख कासारे, श्रीमती शोभा लोढा, संजय देसडला, सौभाग्यवती साधना देसडला, सतीश देसडला, सौभाग्यवती भारती देसडला, पुणे, रसिकलालजी गुगळे, सौभाग्यवती किरण गुगळे, अहमदनगर, सुभाषजी राका, सौ संगीता राका, राहुरी, सौ भारती छाजेड, बारामती, पुष्पा दरडा, संगमनेर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक सुरेश पारख यांनी केले. रिसॉर्टचे मॅनेजर बिमल रॉय यांचा वृक्ष रोप देऊन सुभाषजी राका व संगीताजी राका यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. बिमल रॉय यांनी उपक्रमाचे कौतुक केले व ग्रुपला शुभेच्छा देऊन सदर लावलेल्या रोपाचे संगोपन करू, जगवू व वाढदिवस साजरा करू असे प्रतिपादन केले. संजय देसडला व सौ साधना देसडला यांनी सूत्रसंचलन केले. रसिकलालजी गुगळे व सौभाग्यवती किरण गुगळे, सतीश देसडला व सौ भारती देसडला यांनीही मनोगत व्यक्त केले. श्रीमती शोभा लोढा यांनी आभार व्यक्त केले. तसेच पोर्ट ब्लेअर येथील सेल्युलर जेल, राष्ट्रीय स्मारक, शहीद स्मृती संग्रहालय व वीर सावरकर एअरपोर्ट येथे असलेल्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मारकाचे दर्शन घेऊन त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. या दौऱ्यात येथील लोकांचे जनजीवन, त्यांचे राहणीमान, त्यांचे शिक्षण, आरोग्यविषयी माहिती जाणून घेतली. तसेच सुपारी, नारळ, केळीच्या बागांची पाहणी, समुद्रकिनारा, सूर्योदय, सूर्यास्त, निसर्ग सौंदर्य यांची पाहणी करण्यात आली. अंदमान निकोबार दौरा 100% यशस्वी व सुखरूप झाला. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. निसर्ग मित्र समिती.